Samyak News. Samyak News.
जय भीम. मी हंसिनी. सम्यक न्यूज लाईव्हच्या विशेष बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. ठळक बातम्या पुढील प्रमाणे.
महाराष्ट्रातून सर्वाधिक डॉक्टर्स घडवणारा महाराष्ट्राचा महाब्रँड I I B. NEET, I I T J E E आणि सीईटीच्या तयारीसाठी सर्वोत्तम पर्याय.
अकरावी नवीन बॅच साठी प्रवेश प्रक्रिया सुरू.
Phoenix Multispeciality Hospital and Critical Care Centre, Shivajinagar, Nanded.
सत्ता काय असते हे आता फार मोठं ज्वलंत उदाहरण आपल्या नांदेडमध्ये पाहायला मिळालं. आज सव्वीस तारीख, सव्वीस जानेवारी आहे आणि आज नांदेड जिल्ह्याचा मुख्य कार्यक्रम पोलीस मुख्यालयात होत असतो आणि समस्त नांदेड जिल्ह्यातील अ, यशस्वी लोकांना इथं प्रमाणपत्र दिलं जातं, अ, उल्लेखनीय काम करणाऱ्यांना या ठिकाणी सत्कार केला जातो. अशा या ठिकाणी जे की शासकीय म- भाग आहे याच्यामध्येच आता अ, हे बॅनर लागलेला आहे, होर्डिंग लागलेले आपण पाहू शकता. आणि असे बॅनर आणि होर्डिंग जर शासकीय अ, विभागात, शासकीय जागेतच लागत असतील तर सत्ता काय असते हे आपल्याला कळू शकतं. आता थोड्याच वेळामध्ये या ठिकाणी पालकमंत्री अ, सावेजी आले होते, तसेच यातील या ठिकाणचे खासदार अशोकराव चव्हाण, अशो खासदार अ, गोपछडे आणि यासह सर्व नांदेड जिल्ह्यातील प्रमुख आमदारही आले होते. तरी या परिस्थितीमध्ये हे जे बॅनर लागलं, हे बॅनरचा आता विषय चर्चेचा ठरलेला आहे. सम्यक न्यूज लाईव्हसाठी मी विजय निलंगेकर. जय भीम.
पाहत रहा सम्यक न्यूज लाईव्ह. बातमी पाहण्यासाठी यूट्यूबवर सबस्क्राईब करा.